मिरज जिल्हा सांगली येथे शिवसेना पक्षप्रमुख मान्य उद्धव ठाकरे यांची संवाद यात्रा स्थळाची पाहणी शिवसेनेच्या नेत्यांनी केली. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे यांच्या मिरज येथे होत असलेल्या संवाद सभा स्थळाची पाहणी शिवसेनेचे उपनेते, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख माननीय बानुगडे पाटील, पैलवान चंद्रहार पाटील, अभिजित पाटील, जिल्हा संघटक दिगंबर जाधव, बजरंग पाटील, तानाजी सातपुते, महादेव मगदुम, संजय काटे, चंद्रकांत मयुरे, पप्पू शिंदे, महादेव हुलवान, अतुल रसाळ यांच्यासह अनेक शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते.
शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय उभुते,
या सभेला जिल्ह्यातील सर्व शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हा शिवसेनेच्या नेत्यांनी केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.